नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजार भाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनला नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला बिलकुल बी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सावनेरमध्ये पिवळी सोयाबीन सत्याहत्तरची आवक कमीत कमी दर चार हजार पाचशे एक, जास्तीत दर पाच हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये. तसेच परतूरमध्ये पिवळी सोयाबीन सोळाची आवक कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत दर पाच हजार दोनशे, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये. तसेच देऊळगाव राजामध्ये पिवळी सोयाबीन वीसची आवक कमीत कमी दर चार हजार चारशे एक, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये पाच हजार तीनशे अठ्ठावीस. तसेच लोणारमध्ये पाचशे एकोणसत्तरची आवक कमीत कमी दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस, जास्तीत दर पाच हजार सहाशे अकरा, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे एकोणसत्तर. तसेच गंगापूरमध्ये पिवळी सोयाबीन पाचशे आवक कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये, जास्तीत दर पाच हजार शंभर, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये. तसेच ओरस शहाजनीमध्ये पिवळी सोयाबीन पाचशे शहाण्णवची आवक कमीत कमी दर पाच हजार तीनशे पन्नास, जास्तीत दर पाच हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये. तसेच मुरुममध्ये पिवळी सोयाबीन एकशे सदुसष्टची आवक कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये, जास्तीत दर पाच हजार पाचशे सहासष्ट, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे सहासष्ट. तसेच सेनगावमध्ये पिवळी सोयाबीन सत्याऐंशी आवक कमीत कमी दर पाच हजार तीनशे पन्नास, जास्तीत दर पाच हजार सहाशे, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये. उमरखेडामध्ये पिवळी सोयाबीन तीनशे दहाची आवक कमीत कमी दर पाच हजार दोनशे रुपये, जास्तीत दर पाच हजार तीनशे, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये. हे होते एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील सोयाबीनचे ताजे बाजारभाव. भेटू एका एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.